मुस्लिम समाजात हज यात्रेला अत्यंत महत्त्वाचे स्थान असून प्रत्येकाला आयुष्यात एकदा तरी हज यात्रा करणे अनिवार्य असते. 2024 वर्षीच्या हज यात्रेला प्रारंभ झाला असून जालन्यातून एकूण 193 हाजी यात्रेला रवाना झाले आहेत.
काय नेमके त्यांना विनंती केली?
आज Jalna जिल्ह्यातून लगभग 193 हाजी हे 2024च्या हज यात्रेला जात आहे. इथल्या रहनुमा हज कमिटीने बसची सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. बिलाल मस्जिद बस स्टेशन जवळून मामा चौक जालनापासून सरळ एअरपोर्टला हज यात्रेकरू जाणार आहेत. त्यासाठी हज कमिटी ऑफ महाराष्ट्र आणि central Haj committee of India यांनी एअरपोर्टवर सगळी व्यवस्था केलेली आहे. स्लीपर बसने आत्ताच 5 बसेस हे Jalna इथून निघालेले आहेत. एक भोकरदनवरून निघालेली आहे आणि एक परतूरमधून निघालेली आहेत. 7 बसमध्ये हज यात्रेकरू मुंबईच्या एअरपोर्टवर पोहोचतील आणि उद्या त्यांचा फ्लाईट आहे संध्याकाळी 4:50ला, तिथून ते जिद्द्याला जातील आणि तिथून ते हज यात्रा करतील.
सर, भविष्यात हज यात्रेकरूंसाठी आपण काही विशेष उपक्रम राबविणार का?
याच वर्षी आम्ही नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. यापूर्वी आपण पाहिलात तर Jalna जिल्ह्यातून 2 दिवस पूर्वी मुंबईच्या हज हाऊसमध्ये रिपोर्टिंग करावा लागत होती आणि 2 दिवस पूर्वी हज यात्रेकरू आणि नातेवाईक त्यांना मुंबईचा प्रवास करावा लागत होता. पण यावेळेस आम्ही डायरेक्ट जालन्याहून मुंबई एअरपोर्टवर व्यवस्था केलेली आहे, म्हणून 2 दिवस पूर्वी जाण्याची गरज नाही. हे डायरेक्ट फ्लाईटच्या 6 तास अगोदर मुंबई एअरपोर्टवर पोहोचणार आहे आणि तिथून जद्द्याला ते जातील. आणि आम्ही तिथं जिद्दा, मक्का आणि मदिनेमध्ये राहण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. 6 बेडचा एक रूम, 5 बेडचा एक रूम, 4 बेडचा एक रूम असा AC room, तिथं स्वयंपाकघर, तिथं कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन आणि लिफ्टची सुविधासुद्धा केलेली आहे. थंडगार पाणीची व्यवस्थासुद्धा त्या बिल्डिंगमध्ये केलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांना हज खादिम म्हणून नियुक्ती केलेली आहे. प्रत्येक 300 हज यात्रेकरूवर एक खादिमुल हुज्जाज आम्ही नेमणूक केलेला आहे, जे ऑलरेडी जिद्दामध्ये पोहोचलेले आहेत.
देशात पुन्हा भाजपची सत्ता आल्यास हज यात्रेकरूंना काही त्रास देतील असं वाटतं का तुम्हाला?
मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष आहे आणि गेल्या 7 वर्षापासून हज कमिटी ऑफ महाराष्ट्रावर सदस्य आहे आणि यंदा मला केंद्रीय कमिटीवर सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे. अतिउत्तम व्यवस्था या काळात होत आहे. पूर्वी 1 लाख हज यात्रेकरू भारतातून जात होते, आता जगातील सर्वात जास्त हज यात्रेकरू पाठविणारा हे देश झालेला आहे. लगभग 1,75,000 हज यात्रेकरू यावेळेस भारतातून जात आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वारंवार सांगत आहे की मुस्लिमांना आरक्षण कधीच देणार नाही. काय काय?
आम्ही हज यात्रेचा संबंध राजकारणाशी जोडलेला नाही. आता हे राजकारण वेगळी गोष्ट आहे आणि हज यात्रा वेगळी गोष्ट आहे. आरक्षण हे वेगळी गोष्ट आहे आणि आपल्या संविधानामध्येच लिहिलेलं आहे की आरक्षण हे जातीच्या नावावर नव्हे तर मागं असलेल्या पणामुळे हे आरक्षण मिळतोय.
एक प्रश्न तुमचा वैयक्तिक संदर्भात आहे. आपल्यावर काही पैशांचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी आरोप आहे, या संदर्भात गुन्हा देखील दाखल आहे व चौकशी देखील सुरू आहे, तर काय यावर आपली प्रतिक्रिया?
असा काहीच झालेला नाही,
46 ते 50 लाखाचा भ्रष्टाचार केल्याचा
असा काहीच झालेला नाही. सरकार बदलल्यामुळे बरखास्त करण्यासाठी त्यांनी गैरव्यवहार झाल्याचा जे आरोप केला होता, पण हज कमिटीने त्याची फेर चौकशी केली आणि कोर्टाने सुद्धा सर्वांना क्लीन चिट दिलेला आहे. म्हणूनच मी दुसऱ्यांदा सुद्धा हज कमिटीचा सदस्य झालेलो आहे.
जर तुम्ही यामध्ये दोषी आढळणार तर तुमची काय प्रतिक्रिया?
दोषी नाहीच आहे हो, कोर्टाने सुद्धा आम्हाला निर्दोष केलेला आहे.